नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच एक बातमी कांदा निर्यातीच्या संदर्भातली, ती म्हणजे पूर्ण दिलासा नाही, थोडासा दिलासा. ते म्हणजे जो अगदी सीमेवर जाऊन थांबला होता किंवा जो शिपयार्डमध्ये कंटेनरमध्ये चढलेला कांदा होता, या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारनं अखेर परवानगी दिली आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता, त्यामुळे केंद्रानं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे की जो कांदा आधीच ट्रकमध्ये भरून सीमेपर्यंत पोहोचला होता किंवा कंटेनरमध्ये भरून बोटीत चढवून किंवा विमानानं परदेशी जाणार होता, त्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. पण शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची मागणी आहे की कांद्यावरची निर्यातबंदी पूर्णपणे हटवली पाहिजे. आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी काही जणांशी बातचीत केली, या संदर्भात पाहूया.
केंद्र शासनाने कांद्यावर निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांचा उद्रेक झाला होता, व्यापारी नाराज झालेले होते आणि सर्वांची एकमुखी मागणी होती का निर्यात बंदी उठवण्यात यावी. आज केंद्र शासनाने डॉकयार्डमध्ये जो कांदा पडलेला आहे तो आणि सीमेवर जे ट्रक कांदा घेऊन आहे त्यांना निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. मात्र इतर कांदा जो आहे अद्यापही पडलेला आहे, त्याला निर्यातीची परवानगी नाही आहे. माझ्यासोबत का कांदा निर्यातदार व्यापारी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ का त्यांची मागणी काय आहे. काय म्हणाल आज शासनाने?
सर्वप्रथम सर्वप्रथम मी News eighteen Lokmat यांचा आभार प्रकट करतो. ज्या ज्या वेळेस कांद्यावर संकट आले, शासनाने काही निर्णय घेतले, त्यावेळेस न्यूज एटीन लोकमतने आवाज उठवला आहे. त्या आवाजामुळे आज पण कांदा निर्यात जे झालेलं होतं, जे डॉकयार्डवर माल लटकला होता किंवा बॉर्डरवर सीमेवर जे माल थांबला होता, तो सगळा माल शासनाने काढण्याची परवानगी दिली. अशाचप्रमाणे मी शासनाला धन्यवाद करतो त्यांच्या निर्णयाबद्दल. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे का जे माल आमच्या खळ्यात पडला आहे किंवा शेतकऱ्यांकडे पडला आहे ते पण त्यांना पण चांगला भाव भेटण्यासाठी त्यांनी निर्यात त्वरित मोकळं करावं आणि कांदा निर्यात हे मोकळं करून हे निर्णय लवकरात अंमलमध्ये आणावं. धन्यवाद.
एकूणच कांदा निर्यात ही पूर्णतः खुली करण्यात यावी अशी मागणी कांदा निर्यातदार असो किंवा शेतकरी हो असो त्यांनी केलेली आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
कांद्याच्या निर्यातीवर जी बंदी घातली आहे त्या बंदीच्या विरोधामध्ये भाजपचे नेते आणि माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. तसंच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना या संदर्भात पत्रही लिहिलं होतं. याची दखल घेत केंद्र सरकारनं किमान सीमेवर अडवलेल्या कांद्याला निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. एक प्रकारे रयत क्रांती संघटनेचा आणि शेतकऱ्यांचा विजय आहे असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी केंद्र सरकारचं अभिनंदन केलंय.
महाराष्ट्रातून बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कांदा बंदरावरती निर्यात होण्यासाठी सुद्धा गेलेला होता आणि त्याचबरोबर भूतान असेल, नेपाळ असेल किंवा बांगलादेश असेल, या सीमेवरती सहाशे ट्रक निर्यात होणारा कांदा या निर्यात बंदीमुळे त्या ठिकाणी अडकून पडलेला होता. परंतु केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन तातडीनं जो बंदरावरती आणि सीमेवरती जो कांदा होता त्याला बाहेर जायला परवानगी दिलेली आहे. निश्चितच शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन, शेतकऱ्यांनी केलेली मागणी ही केंद्र सरकारनं लक्षात घेऊन हा एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी केंद्र सरकारचं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं हा एक शेतकऱ्यांचा मोठा विजय आहे. कांदा बाजारपेठेतील कांद्याचे भाव निश्चितपणानं यामुळं वाढण्यास मदत होईल.
पुढची बातमी आहे नगर जिल्ह्यातल्या शिर्डीची. शिर्डी इथले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लहामटे यांनी ग्रामपंचायतीच्या शिपायाला मारहाण केल्याचा आरोप आहे. त्यांच्यावर राजूर पोलीस स्थानकात हा गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान गाडी हळू चालवा असं सांगितल्याचा राग आल्याच्या कारणावरून आमदारांनी रस्त्यात उतरून या शिपाई रामदास बांडे यांना मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी काल रात्री राजूर पोलीस स्थानकात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आहे पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमधली. इंदापूरमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मोठा पाऊस पडतोय. अवकाळी पावसासोबतच काही काळ इथे अतिवृष्टी सुद्धा झाली आणि अचानक आलेल्या या पावसाचं पाणी हा हा म्हणता पोल्ट्री फार्ममध्ये शिरलं आणि अनेक पोल्ट्री व्यावसायिकांचं यामुळे नुकसान झालंय. कोरोनाच्या संकटकाळात चिंतेत असणारा शेतकरी आता अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडला. दरम्यान इंदापूरच्या भाटनिमगाव इथले शेतकरी राजेश साळुंके यांच्या पोल्ट्रीमध्ये पाणी शिरलं आणि सातशे ते आठशे पक्ष्यांचा मृत्यू झाला, तर शंभर ते दीडशे पक्षी वाहून गेलेत. सांगली जिल्ह्याच्या आटपाडी तालुक्यात सुद्धा गेल्या दोन दिवसांपासून मोठा पाऊस झाला. यामुळे व्यापारी वस्तीत, व्यापारी पेठांमध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं, काही दुकानांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे व्यावसायिकांचं नुकसान झालंय. जवळपास पंधरा ते वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. सरासरी पंधरा लाख रुपयांचा कपड्याचा माल भिजून गेलाय. अनेक व्यावसायिकांनी कर्ज काढून हा व्यवसाय कोरोनाच्या नंतर पुन्हा सुरू केला होता, पण अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत.
मी युवराज नामदेव माने, झरेगावचा रहिवासी असून माझं इथे दहा ते बारा वर्ष झालं कापड दुकान आहे मल्हारपूर हायवे टँकच्या समोर. आणि काल अतिवृष्टी झाल्यामुळं पाणी माझ्या दुकानात घुसले. माझे दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झाले आणि सरकारने याच्याबद्दल काहीतरी माझी दक्षता घ्यावी.
काहीशी चिंताजनक बातमी सांगली शहरातून हाती येते. सांगली शहरामध्ये आदित्य रुग्णालयामध्ये कोरोनाचा पेशंट ॲडमिट होता. हा रुग्ण दगावल्यानं इथे रुग्णाच्या नातेवाईकांनी दवाखान्याची तोडफोड केली. या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जतमधील एक रुग्ण आदित्य हॉस्पिटलमध्ये नऊ तारखेला दाखल झाले होते. या रुग्णाचे स्वॅब सुद्धा घेण्यात आले नाहीत, तसंच व्यवस्थित उपचार झालेले नाहीत असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. स्वॅबचे रिपोर्ट न आल्यामुळे हा रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह होता का निगेटिव्ह याची खात्री झालेली नाही, पण आदित्य हॉस्पिटलमध्ये रुग्ण दगावल्यानं त्याचे नातेवाईक संतप्त झाले आणि त्यांनी तोडफोड केली.
रात्री चार वाजता आम्हाला फोन आला की पेशंट असं असं हे झालंय आणि तुम्ही या म्हणून. त्याच्या आधी आम्ही नऊ वाजता व्हिडिओ कॉल करून त्या पेशंटशी बोललेलं आहे. पेशंट व्यवस्थित होतं आणि दोन दिवसात डिस्चार्ज देतो म्हणून पेशंटला सांगितलंय आणि रात्री चार वाजता बोलून आम्हाला पैसे भरा म्हणून सांगितल्यानंतर आम्ही आलो आणि त्यावेळी सांगितलं की पेशंट एक्सपायर झालेला आहे. अजून त्यांचा रि रिपोर्टच आलेला नाही आहे. इथं बारा दिवस झालं आणि रिपोर्ट काही घेतलेला नाही स्वॅबचा. या डॉक्टरवर मनुष्यबळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि लवकर हे हॉस्पिटल सील झालं पाहिजे आणि बंद झालं पाहिजे.
बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहर आणि जिल्ह्यात सर्वत्र काम करणाऱ्या कोविड योद्धे अर्थात पोलिसांच्यासाठी एक खास आणि स्वतंत्र अशा प्रकारचं कोरोना रुग्णालय तयार करण्यात आलेलं आहे. या सेंटरमध्ये शंभर सुसज्ज खाटांची व्यवस्था करण्यात आली. अवघ्या दोन दिवसात ऑक्सिजन यंत्रणा सुद्धा इथे तयार करण्यात आली. नुकत्याच पदभार स्वीकारलेल्या पोलीस आयुक्त दीपक लांडे दीपक पांडे यांच्या संकल्पनेतून हे हॉस्पिटल तयार झालं आहे. याआधी आर्थर रोड कारागृहातील कैद्यांना कसं कोरोनामुक्त केलं हे या निमित्ताने दीपक पांडे यांनी आपल्या सहकाऱ्यांनाही सांगितलं आणि तोच धागा पकडत पालकमंत्री छगन भुजबळ यांना आपला जुना काळही आठवला, कारण काही काळ आर्थर रोड कारागृहामध्ये छगन भुजबळ हे कैदेत होते आणि या निमित्तानं छगन भुजबळ यांनी जोरदार बॅटिंगही केली.
आर्थर रोड जेलला होते. मी पण आर्थर रोड जेलला होतो.
चांगला अडीच वर्ष होतो. नंतर जेव्हा बाहेर आलो, कोरोना सुरू झालं आणि मी म्हटलं जर आता आपण आतमध्ये असतो तर काय झालं असतं, कारण मला तिकडे कल्पना आहे दहा पट तिथे संख्या आहे कैद्यांची. पण आता आता शंका मनातून दूर झाली, कारण पांडे साहेबांनी चांगली व्यवस्था केली होती तिकडे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं रेल्वेतून प्रवास करण्याचं सविनय कायदेभंग आंदोलन सुरू करण्याचा इशारा दिल्यानंतर परिवहन मंत्री अनिल परब यांनी मनसेच्या या आतताईपणाबद्दल टीका केली आहे. मनसेची भूमिका आतताईपणाची असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कोरोना वाढला तर त्याची जबाबदारी मनसे घेणार का, असा प्रतिसवाल सुद्धा अनिल परब यांनी मनसेला केला. केवळ जबाबदारी झटकण्याच्या भावनेनं सरकार लोकल सुरू करण्यासाठी घाबरत असल्याचा आरोप मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केला होता.
सोमवारपासून तुम्ही सविनय कायदेभंग करता आहे का? कशा पद्धतीचा हा संपूर्ण ही चळवळ असणार आहे, काय केलं जाणार आहे?
नाही, मुळात असं आहे की आम्हाला हे का करावं लागतं ही भूमिका आपण प्रथम समजून घेतली पाहिजे. आज बस असेल, एस टी असेल, याच्यामध्ये प्रचंड गर्दी होते, लोकांचे हाल होत आहेत. म्हणजे आठ तास काम आणि सहा तास प्रवास अशी लोकांची अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय. सोमवारपासनं जो कायदा आहे की रेल्वेनी सर्वसामान्यांना प्रवास करायला मिळणार नाही, त्या कायद्याचा भंग करून आम्ही रेल्वेनी प्रवास करणार आहोत, जेणेकरून आम्हाला सरकारचं लक्ष या समस्येकडे वेधता यावं.
शासनाचं म्हणणं आहे ते ज्या काही सुविधा सुरू करत आहेत त्या सगळ्या सुरक्षितता लक्षात घेऊन करत आहेत. जेव्हा की मनसेनं अशा पद्धतीचं आंदोलन केलं तर त्यामध्ये सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार?
नाही, असं काल स्वतः परिवहन मंत्री अनिल परब सुद्धा हे म्हणाले की मनसे जबाबदारी घेणार का रेल्वे सुरू झाल्यावर कोरोना जर वाढला तर. माझा अनिल परब साहेबांना हा स्पष्ट प्रश्न आहे की आता ते एस टी पूर्ण क्षमतेने चालू करतायत, त्याच्यात कोरोना वाढला तर अनिल परब जबाबदारी घेणार का? गेले सहा महिने सातत्याने मुख्यमंत्री सांगतात की कोमट पाणी प्या, कोरोना होणार नाही. कोमट पाणी लोकांनी प्यायला तरी कोरोना झाला, मग त्याची जबाबदारी मुख्यमंत्री घेणार का? मुळात राज्य सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे की लोकांचा प्रवास सुखकर झाला पाहिजे, ती जबाबदारी तुम्ही कधी घेणार आहात हे पहिले लोकांना सांगा. त्यामुळे ह्या असली फालतू विधानं करायची आणि स्वतःची जबाबदारी झटकायची हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं धोरण आहे. लोकांना रिलीफ द्या ही आमची मागणी आहे. तुम्ही रेल्वेच्या फेऱ्या वाढवा, का नाही वाढवतात? म्हणजे एका फेरीत पण कोरोना होऊ शकतो आणि दहा फेऱ्या आले तरी कोरोना होऊ शकतो ना.
मग हे कुठलं लॉजिक आहे?
बेस्टच्या बसेस सुरू ठेवलेल्या आहेत, आता एस टी पण पूर्ण क्षमतेनं सुरू करतायत, मग रेल्वेच म्हणजे लोकलच का नाही असा प्रश्न का?
कुठल्याही गोष्टीची जबाबदारी घ्यायची नाही हीच या ठाकरे सरकारची भूमिका आहे. आम्ही घरी बसतो आणि तुम्ही घरी बसा. मला असं वाटतं ही भूमिका योग्य नाही. तुम्ही लोकांना सांगा कामावर जा, दुकान उघडी करताय, मॉल उघडी करतायत, मग तिथे जाणारा जो वर्कर आहे किंवा जो कामगार आहे त्यांनी कसं जायचं? कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, पालघर इथनं येणारा जो कामगार आहे त्यांनी यायचा कसं? सहा सहा तास प्रवास करून यायचा का?
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
त्यामुळे या याही विषयावरनं पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आपल्याला झडताना दिसत आहेत. पण तुम्ही मात्र काळजी घ्या, मास्क बांधा आणि मगच घराबाहेर पडा. घरी आल्यानंतर हातपाय नीट स्वच्छ धुवा आणि डिस्टन्सिंगच्या नियमांचंही पालन करा. छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत या.